नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत आख्खा मसूर उसळ. त्यासाठी गरम पाण्यामध्ये Masur भिजत घालायचा. त्या त्यानंतर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. त्यानंतर गॅस पेटवून गॅसवरती तवा गरम करायला ठेवायचा. तवा गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल ओतून घ्यायचे. तेल थोडंसं गरम होईपर्यंत वाट बघायची. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. कां कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. कां दोन ते तीन मिनटं कांदा लाल होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा. कां कांदा लाल झाल्यानंतर त्यामध्ये आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो टाकल्यानंतर दोन्ही व्यवस्थित मिक्स करून हलवून घ्यायचे. टोमॅटो कांदा व्यवस्थित एक परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचे. हलवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण एक चमचा तिखट घालून घ्यायचे. तिखट घातल्यानंतर एक दोन मिनटं चांगले परतून घ्यायचे. परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर एक दोन मिनटं व्यवस्थित हलवून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये Masur टाकून घ्यायचा. भिजवलेला Masur टाकून घ्यायचा. त्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचे. व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं. त्यानंतर थोडंसं पाणी ओतायचं. पाणी ओतून झाल्यानंतर व्यवस्थित हलवून त्याच्यावरती प्लेट झाकून ठेवायची. प्लेट झाकून ठेवल्यानंतर आपली उसळ तयार झाली.